म्हणलं होतं की जाऊ नका, मी बनवणारच नाही स्वयंपाक. काय बनवलं तुम्ही? हे ह्याच्यामध्ये तांदूळ टाकलंय का? ह्याच्यामध्ये काय करणार आहे? हं? म्हणलं होतं की जायचं नाही मित्रांकडं, मग तरी पण गेले. मग मला म्हटले मी मित्रांकडे जाणारच, तुला स्वयंपाक बनवावं लागणच. मी पण म्हटलं मी बनवणार नाही.
मला येत नाही काय
आता मारले. स्वयंपाक बनवून राहिले म्हणजे काय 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 बनवलं? ह्यात काय बनवणार आहे? बेसन. हे भात बघ, भात आहे ना, स्टीलच्या पातेल्यात ठेवले भात. असा खोड मोडल्याशिवाय होणार नाही. चांगल्या लोकांना राहिलं कोण काय म्हणतंय. आता बेसन बेसन बनल्याच्या नंतर दाखवते. खातील तुमचे दाजी. आज तुमचे दाजी स्वयंपाक करू राहिले, चहा सुद्धा बनवता येत नाही तुमच्या दाजीला, आज बेसन बनवू राहिले.
येतच नाही काय.
बघू बघू, चांगलं बनवा. एवढं बेसन नका टाकू. माझ्यापासून पण भारी स्वयंपाक बनवता हो. चांगलं मिक्स करा चांगलं. चहा सुद्धा बनवता येत नाही बिचाऱ्यांना. मी विचार करायचे काही बी झालं तरी उपाशी नाही ठेवायला पाहिजे माणसांना, पण हे माणूस आहे ना, माझी काही गलती नाही आहे. सकाळी गेले होते 8 वाजता आणि आले 1:30-2 वाजता. मस्त जेवण बिवण केलं, 2:30-3 वाजता परत उठले आणि परत गेले, परत आले, परत 8 वाजता 7 वाजता परत गेले, मग 9 वाजता आले. मला मी म्हणलं नका जाऊ बार बार, काय तिथं, तर मी जाणारच, तुला स्वयंपाक करावाच लागेल. मग मी पण आज हट्टी झाले, नाही बनवणार म्हणजे नाही बनवणार. बघा स्वयंपाक बनवणार बेसन एकदम छान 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 येते म्हणायला, नाटक करते नुसतं मला काही येत नाही म्हणून.
नका बनवू, नका बनवू.
ज्यांना सगळं स्वयंपाक येतंय, मी विचार करायचे बाई मला काय झालं ते एक उपाशी मरतं काय ना, पण हे सगळं बनवतंय. नाही मरणार उपाशी, नाही मरणार, नाही मरणार हा उपाशी.
मी दुसऱ्याला मारे पण मी मारा का उपाशी काय का?
बघा म्हणजे यांच्यामुळे मी उपाशी मेले आज, कारण की मी येतं नाही खाणार, तेच खाईन. पण आज मी यांचा खोड मोडवणार होते, पण हे माणसाचं खोड कसं मोडावं मला हेच कळत नाही.
मी दुसऱ्याची मोडी माही मारायला लागली का ते मार
असं आहे, हरभर मलाच गप्प बसावं लागतं. किती दिवस आज खाशील, उद्या खाशील, परवा
रोज करीन मी, रोज करीन. माझ्या काय नाद लागत
हा ठीक आहे, करा, खा, आहे की नाही, खा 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 खा.
मला नाद लागत तुला काय, तुम्हाला येत नाही.
हा चपात्या पण बनवायच्या ना, का नाही बनवल्या चपात्या?
बनवते असते मला काय.
बनवायचं ना.
आता येत नाही तू पण.
चपात्या येत नाही बरं का बनवता.
दाखव की चल लगेच 2 मिनिटं 2 दिवस आहे ते.
किती खाऊ राहिले? मी लाडू खाऊ राहिले. म्हणलं हरभऱ्यांचंच हट्ट का पुरवायचं आपण? मला ते त्यांचे मित्र पसंत नाही, ड्रिंक करतात ते, म्हणून यांना जाऊ देत नाही तिथं. यांच्या चांगल्यासाठी सांगितलं ना तरी पण यांना वाईटच वाटतं. मी असंच करणार आता, आहे का नाही?
एक नंबर झाला गड्या पिठलं भाकर.
आता मला दाखव दाखव खाते ते. मी पण जेऊ का? खाऊ का? तिखट करून ठेवलं बेसन.
ठीक आहे नाही.
खाऊ का?
बेस्ट कमी. तू काय खाली मी केलं तो काय खाते आहे का?
आणि मी रोज बनवते त्याचं काय करायचं?
ते पण द्यायचं काय करू?
मी बनवलेलं सगळं चालतं, त्यांनी बनवलं म्हणून खाऊन नाही द्यायचं असं काही नाही, खाऊन देते पण मला नाही आवडत. मित्रांसोबत राहून आले, हात पाय धुत नाही काय नाही, खडूस माणूस आहे लई हो.
मी त्या सोबत नाही गेलो, मैत्रिणीसोबत गेलो.
मग मैत्रिणीसोबत गेले होते, मग मैत्रिणी तुम्हाला
मग काय हातात होती, मग काय हातात होती?
मैत्रिणी जेवू नाही घातलं. अशी कशी मैत्रीण आहे? मैत्रीण बघत असेल तर सांग गं मैत्रीण, अशी कशी मैत्रीण आहे तू, जेवू बी नाही घातलं तुझ्या मित्राला?
जेव घातलं ते.
हा, मग कसं काय केलं तू? तुम्ही कसं काय केलं हे भात आणि बेसन कसं काय केलं?
दुसरं जेव घातलं.
मैत्रिणीची नाही तरी लई कडबडते. कोण आहे काय नाही यांची एक मैत्रीण दिसली पाहिजे फक्त. मला सांग कोणती मैत्रीण आहे कमेंटमध्ये या. मैत्रीण यांची मैत्रीण सांग तरी, लय भारी पडेल बाबा. माझ्याकडे मैत्रिणीसाठी माफी नसते.
भाकर पाहिजे होती असं खायला, एकच नंबर झाला.
काय काय बोलला? बोला ना.
तर कोणी काय आणलं?
तडाख्याने भूक लागली, चूक झाली ना माझ्याकडून. मला लय गिल्ट वाटत होतं, वाटत बी होतं काहीतरी बनवून टाकावं, पण नाही, ह्यांची आज खोड मोडायची होती. पण या माणसाची खोड कसं मोडणार ना, हे आपलं खोड मोडणार पण ते स्वतःचं कधीच नाही मोडणार ना. असं काय हरबार होते माझ्या कोणाचा हरबार. बाय.